नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये ऊचे शब्द शिकणार आहोत. ऊचे शब्द म्हणजे पहिला उकार. चला तर आपण ऊचे शब्द वाचूयात. उजवा, उचकी, उडी, कुणबी, कुबडा, कुमारी, खुजा, खुबी, खुशाल, गुरव, गुलाम, गुदगुली, घुबड, घुमट, चुकार, चुगली, चुलता, जुळणी, जुना, जुळणी, जुना, जुडी, झुरळ, झुणका, झुपका, टुमदार, टुक टुकटुक, ठुशी, ठुमरी, डुबकी, डुलकी, तुरा, तुकडा, तुळस, तुषार, तुतारी, दुधाळ, दुपार, दुडकी, धुकधुक किंवा धुकधुकी, धुरकट, धुलाई, नुसता, नुकसान. पुकार, पुतणी, पुदिना, फुसका, फुगीर, बुजरा, बुगडी, बुटका, भुरटा, भुवन, भुवई, मुनी, मुरली, मुलायम. युग, युवती, युवराज, रुई, रुदान, रुपया, लुळा, लुटुलुटू, शुभा, शुभाशुभ, सुरई, सुरभी, सुरळीत, सुरक्षित. हुकमी, हुशारी, हुरडा, सुधा, क्षुधा, क्षुधिता, बुधवार, गुरुवार, झुंझुन, झुळझुळ, टुनटुनीत, उदा उदाहरण, उपकार, धुपारती, भुसभुशीत. तर हे होते सगळे ऊचे शब्द.